जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. काल निसोडचं मैदान पार पडलं आणि निसोडच्या मैदानात अखंड महाराष्ट्राच्या लाडक्या रुस्तमे हिंद केसरी बकासूरचं गुलालाचा संघर्ष संपलं. तर काल श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत मौजे निसोड, तालुका खंडाव या मैदानात बकासूर आणि वजीरने 2 नंबरचा मानकरी किताब पटकावला. चांगल्या स्पीडने गाडी पळाली आणि पुन्हा एकदा बकासूरने सिद्ध केलं की तो अजून संपला नाही. खूप दिवसाच्या गुलालानंतर मोहिल शेठ धुमाळ मुलाखतमध्ये काय म्हणाले, त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर केसुला क्लब या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, मुलाखतमध्ये मोहिल शेठ धुमाळने आनंद व्यक्त केला आणि बकासूरच्या येणाऱ्या नियोजनबद्दल सांगितलं. तर मोहिल शेठ धुमाळ म्हणाले की बकासूरचा अजून फॉर्च्युनरच्या मैदानासाठी पायरा फिक्स झालेला नाही. जर पायरा चांगला भेटला तरच बकासूर फॉर्च्युनरच्या मैदानात पळताना दिसेल, नाहीतर नाही पळणार. एक आदत एक दुसरा असल्यामुळे बकासूरची स्पीड दुसऱ्या नंदीला सहन होत नाही आणि त्यामुळे गाडी जशी पाहिजे तशी पळत नाही. म्हणून वैभव मामाचं म्हणणं आहे की जर पैरा चांगला भेटला तरच बकासूर पळताना दिसेल, अन्यथा नाही पळणार. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बक्या डॉन फॉर्च्युनरच्या मैदानात दिसेल की नाही? जर दिसेल तर पैरा कोण असू शकतो, कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.